नमस्कार, माझं नाव संदीप किसन झनकर, राहणार भरवीर बुद्रुक, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. आपण अ, गुरु व्हरायटी लावली होती आपण नागपंचमी सीझनला आणि त्या सीझनचं जर वातावरणाचं जर बघितलं तर आमच्या इकडं इगतपुरी तालुका असल्यामुळे पावसाचं प्रमाण जास्त असतं आणि पावसाचं प्रमाण जास्त असूनही आपण जी गुरु व्हरायटी लावली होती आर्डोर सीडची, तर त्या व्हरायटीची मला एक खासियत अशी पटली की इतक्या पावसातही असून पावसा पाऊस जास्त चालू होता. ज्यावेळेस बांधणीला आले होते, पहिले एक बांधणी झाली होती, दुसऱ्या बांधणीला आपल्याला माणसंच मिळत नव्हती, पाऊस तर चालूच होता. पण पण त्यानंतर पंधरा ते वीस दिवस, वीस दिवसानंतरही तिची प्लॉ त्या प्लॉटवर फवारणी झाली नाही पावसाच्या कारणाने आणि त्या व्हरायटीने वीस ते बावीस दिवस न फवारणी केल्यानेही अं, पानांची जी क्वालिटी होती जशीच्या तशीच होती. फळाचा आकार, साईज, क्वालिटी, चमक ज्यानंतर ते चालू झालं त्यावेळेस मनाला आनंद देईल इतकं त्या झाडाला सेटिंग होतं. आणि जेव्हा चालू होतं तर त्या टायमाला झाडाला वरती सेटिंग जशी तशी चालूच होती. म्हणजे ही व्हरायटी देण्यासाठी अतिशय उत्कृष्ट, फळाच्या क्वालिटीला आणि चमक, साईजला आणि मार्केटमध्ये गेल्यानंतरही ह्या व्हरायटीचा कडकपणा, चमक, चकाकी ह्या गोष्टीवरून व्यापाऱ्यांनी पसंती दिली आणि माल कधी निघतोय, काय होतंय विचारपूस कायमस्वरूपी करायची.
मार्केटला योग्यशीर आहे.
आता त्यामुळे मी काय केलंय का ह्या व्हरायटीला वर्षभर चालते, कंपनीच्या सर्व मेंबरांकडून माझी चर्चा झाली, चालते. आता माझं पण लागवड आहे आणि ती गुरु व्हरायटीच मी लावू राहिलो आहे. ती माझ्या जवळजवळ साडेचार ते पाच हजार रोपे तयार आहे आणि ॲव्हरेज सरासरी माझ्या मते एकरी साडेबाराशे ते पंधराशेच्या आसपास ॲव्हरेज देईल एकरी, अशी माझी अपेक्षा आहे. पण पूर्ण व्हरायटी ही त्यापेक्षाही जास्त देऊ शकते. झाडाची जर क्वालिटी आणि व्यवस्थित आपण जर यूज केलं, त्याचा खतं व्यवस्थित मेहनती जर केलं तर का गुरु व्हरायटी एकरी दोन हजारी जाळी द्यायला हरकत नाही.
मेहनत घेतली देऊ हरकत नाही.
आणि ज्या टायमाला आपण पावसाळी सेगमेंटमध्ये ती लावली होती तर ज्या पावसाळी सीझनमध्ये त्याला आपल्याला कधी टिपका किंवा करपा या गोष्टी त्याच्यावर कधी जाणवल्या नाही. आणि ज्या फवारण्या इतर टोमॅटो प्लॉट देत होतो आपण, तितक्या फवारण्या गुरु व्हरायटीला केल्या पण नाही आणि पानाची क्वालिटी जशी जशी होती आणि झा झाडावर जो जाणतो बिंतू फळावर जो जाणतो येतो तो या व्हरायटीला कमी प्रमाणातच येतो. शेतकरी मित्रांनो, मी तर अनुभवलं या व्हरायटीचं आणि व्हरायटी चांगली असल्यामुळं ती तर शेतकऱ्यांनी लावावी आणि त्या व्हरायटीची खासियत जाणून घ्यावी. नक्कीच आहे की तुम्ही लावल्यानंतर तुम्हाला ही व्हरायटी खुश करेल आणि मनाला एकदम आनंद देईल, इतकं माल भरपूर निघतो आणि व्हरायटीची क्वालिटी बिलिटी सर्व एकदम व्यवस्थित आहे. माझ्या मते शेतकऱ्यांनी एकदा लावावं. धन्यवाद.